लोकसभा निवडणुकीच्या तारखा आज केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केल्या. त्यामुळे आजपासूनच आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे. लोकसभा निवडणुकींसाठी देशभरात एकूण 7 टप्प्यात मतदान होणार आहे, तर महाराष्ट्रातील 48 जागांसाठी 5 टप्प्यात हे मतदान होणार असल्याचं सांगण्यात येते. आयोगाच्या आजच्या घोषणेनंतर संपूर्ण देशभरात आचारसंहिता लागू करण्यात आली. अशा परिस्थितीमध्ये निवडणूक आचारसंहिता म्हणजे काय, ती कोण लागू करतं, या दरम्यान कोणती कार्य बंद राहतात आणि कोणती कामं सुरू राहतात, या सर्वांबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. आता आचारसंहिता म्हणजे काय? देशभरात स्वतंत्र आणि निष्पक्ष निवडणूक व्हावी यासाठी निवडणूक आयोगाने काही नियम घालून दिले आहेत. आयोगाच्या याच नियमांना आचारसंहिता असं म्हटलं जातं. लोकसभा अथवा विधानसभा निवडणुकांदरम्यान या नियमांचे पालन करणे हे सरकार, नेते मंडळी आणि राजकीय पक्षांसाठी बंधनकारक असते. भारतीय राज्यघटनेच्या कलम 324 अन्वये संसद आणि राज्य विधानमंडळाच्या मुक्त, निष्पक्ष आणि शांततापूर्ण निवडणुकांचे आयोजन करून आपले घटनात्मक कर्तव्य पार पाडत असताना निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनांचे सत्ताधारी पक्षाने त्यासह उमेदवाराने पालन करणे, त्याचे सुनिश्चित करणे आवश्यक आहे. नोकरशाहीचा निवडणुकीसाठी गैरवापर होणार नाही याचीही काळजी घेतली जाते. आचारसंहिता लागू होताच सरकारी कर्मचारी हे निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत निवडणूक आयोगाचे कर्मचारी बनतात. आचारसंहिता ही सर्व राजकीय पक्षांच्या सहमतीने लागू झालेली एक सिस्टीम आहे. आता दुसरा प्रश्न, आचारसंहिता कधीपर्यंत प्रभावी असते? निवडणूक आयोगाने निवडणुकीच्या तारखांची घोषणा करताच आचारसंहिता लागू होते. यावेळी आचारसंहिता आजपासून लागू करण्यात आली आहे, कारण आज निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेऊन निवडणुकांच्या तारखांची घोषणा केली. संपूर्ण निवडणूक प्रक्रिया होईपर्यंत आचारसंहिता लागू करण्यात येते. निवडणूक प्रक्रिया पूर्ण होताच आचारसंहिता समाप्त होते. आता पुढचा प्रश्न, सामान्य लोकांनाही आचारसंहितेचे नियम लागू होतात का? तर एखाद्या सामान्य व्यक्तीनेही या नियमांचे उल्लंघन केल्यास त्याच्यावर आचारसंहितेच्या नियमांतर्गत कारवाई केली जाते. म्हणजेच तुम्ही जर एखाद्या राजकीय नेत्यासाठी प्रचार करत असाल तर तुम्हालाही आचारसंहितेच्या नियमांबद्दल जागरूक राहावे लागेल. एखादा राजकीय नेता तुम्हाला या नियमांबाहेर जाऊन काम करण्याचं सांगत असेल तर तुम्ही त्यांना आचारसंहितेच्या नियमांबद्दल सांगून असे करण्यापासून रोखू शकता, कारण असे कोणतेही कार्य केल्यास कारवाई होऊ शकते. नियमांचे उल्लंघन केल्यास अटकही होऊ शकते. आचारसंहितेच्या नियमांचे उल्लंघन केल्यास काय होतं तेही पाहूया. निवडणूक आचारसंहिता लागू झाल्यावर अनेक नियमही लागू होतात. कोणताही राजकीय पक्ष अथवा राजकीय नेता या नियमांचे उल्लंघन करू शकतच नाही. याशिवाय निवडणुकीदरम्यान गुन्हेगारी, गैरप्रकार आणि भ्रष्ट व्यवहार, लाचखोरी आणि मतदारांना धमकावणे, भीती घालणे यासारख्या कारवायांना आळा बसेल याचीही काळजी घेतली जाते. याचे उल्लंघन झाल्यास योग्य ती कारवाई केली जाते. एखादी व्यक्ती किंवा कोणताही राजकीय पक्ष या नियमांचे पालन करत नसेल तर निवडणूक आयोग त्यांच्या विरोधात कारवाई करू शकतो.
संबंधित उमेदवाराला निवडणूक लढण्यापासून रोखताही येतं. तसेच त्याच्या विरोधात FIR दाखल होते. दोषी सिद्ध झाल्यास त्या संबंधित उमेदवाराला तुरुंगातही जावं लागू शकतं.